तर हे बघा, परीन बेलाला सांगितलं तुम्ही परी ओपन करून दे, मी लावते ते ओपन करून दे फक्त. बेला तू पण ओपन कर आणि दीदी तू पण ओपन कर. हे घे परी, तू कर बाकीचं ओपन आणि मी लावते, सांग फक्त ओपन करून द्या मला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर खूप दिवसानंतर नॉर्मल व्हिडिओ सुरू होत आहे ॲक्च्युली. आणि पहाटे आम्ही 2 वाजता आलो आणि विचार केला अगोदर ज्या वस्तू घेतलेल्या आहे, खूप जास्त अशा अतिवस्तू नाही आहे, पण ज्या वस्तू घ्यायला पाहिजे किंवा ती वस्तू बघून ना आठवण झाली पाहिजे अशा वस्तू घेतलेल्या आहेत. परिबेलासाठी पण वस्तू घेतलेल्या आहे, मनूसाठी घेतलेल्या आहेत. आणि घरात सांगू का काहीच नाहीये, भाजीपाला वगैरे काहीच नाहीये, सगळं आणायचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला बाहेर पण जायचं आहे. पण मी विचार केला चला अगोदर ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहे त्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि प्लस मी कोरियन स्किन केअरचे जे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा घेतलेले आहे, पण ते मी माझं सध्याचं स्किन केअर रुटीन कसं आहे, कोरियन स्किन केअर रुटीन, तर तेव्हा ते मी तुम्हाला प्रोडक्ट्स दाखवणार, म्हणजे डिटेलमध्ये माहिती देणार आणि ते स्किन केअर कसं आहे ते पण दाखवणार. कारण की आता याच्यामध्ये सगळं मिक्स केलं ना तर मग तो व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाणार. आणि खूप छान छान वस्तू आणलेल्या आहे, तर तुम्हाला नक्की आवडणार. आणि सर्वात अगोदर आहे ना आम्ही सोविनियर्स घेतलेले आहे. तुम्हाला माहिती आहे आम्ही 4 कंट्रीज व्हिजिट केलं, ॲक्च्युली असं 3 कंट्रीज व्हिजिट केलं आणि एक हाँगकाँग, चायनाचाच पार्ट आहे हाँगकाँग, तर मग जस्ट 4 म्हणते मी. आणि एक महिन्याचा आमचा हा प्रवास होता आणि खूप खूप मजा आली आणि तुम्हा सर्वांना ते व्हिडिओ खूप आवडले, त्यासाठी thank you so much. आणि खूप सुंदर कमेंट्स आले, त्यावेळेस मला रिप्लाय देता आला नाही. तर सर्वात अगोदर आता काय दाखवू विचार करते, तर चला आता सोविनियर पासून सुरुवात करते. आम्ही हे किचन घेतलेले आहे, इथले कोरियाचे, परिबेलाचे आहे हे किचन. त्यांना किचन खूप आवडते असं स्कूल बॅगला लावायला, तर असं वेगळे पण घेतलेले आहे. पण आता साऊथ कोरियाला आम्ही फर्स्ट गेलो होतो, तर हे साऊथ कोरियाचे किचन घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. छान आहे, फ्लॅग आहे, साऊथ कोरियाचा फ्लॅग आहे हा ॲक्च्युली. आणि त्यानंतर मग असं मिक्स दाखवते मग वस्तू. आणि आम्ही जपानमध्ये हाऊस घेतलं होतं ना, तर तिथल्या ज्या ओनर होतं त्यांनी हे आम्हाला दिलं होतं. तर छान आहे, हे हँडमेड आहे, त्यांनी स्वतः बनवलं होतं. हे बघा खूप छान आहे, हे कुठेतरी आता मी लावणार. त्यानंतर मग आम्ही बुसानला गेलो होतो आणि तिथून हे सोविनियर घेतलेलं आहे. खूप सुंदर खूप सुंदर गाव होतं ते बुसानचं. तर हे एक सोविनियर आहे आणि लगेचच हे सोविनियर्स आहे ना मी फ्रीजला लावणार आहे. आणि त्यानंतर बुसानला आम्ही ही फॅमिली फ्रेम बनवली होती, तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं. हे बघा, तर ही ती फ्रेम आहे सुंदर अशी. तर इथे विंडो आहे ना, तर तिथे मी ही लावणार आहे. आणि हे परीला का दिलेलं आहे काम, परी छान लावणार आहे. परीला अशा गोष्टी खूप आवडतात. आणि त्यानंतर मग हे क्लिप्स घेतलेले आहे, परिबेलाच्या वेगळ्या आहेत. तर या त्यांच्या असे खूप सुंदर सुंदर क्लिप्स घेतलेले आहे परिबेलासाठी. हे बघा, हे एक घेतलेलं आहे. परत हे बेलाचे आहे ॲक्च्युली, हे एक क्लिप वेगळं आहे, जवळून दाखवते. त्यानंतर मग हा एक छोटासा क्लिप आहे. आणि परिबेलाकडे ना खूप असे वेगवेगळे क्लिप्स आहे, पण एवढंच आहे का त्या व्यवस्थित ठेवतच नाही, इथे तिथे काढून ठेवतं, परत मला ते सांभाळून परत ठेवावं लागतं. इथे हा एक व्हाईट स्टारचा एक क्लिप आहे आणि हा कोमचा आहे क्लिप आहे. बघा, इतके वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या, इतके सुंदर होतं ना, खूप खूप छान वाटलं. आणि त्यानंतर हे नेल्स घेतले होते. माझे नेल्स तर प्रवासामध्ये सगळे निघून गेले, तर राहिलेच नाही. पण तिथे मला ॲक्च्युली हे मी घेतलेले आहे, हाँगकाँगला नव्हतं घेतलं आपण, हे चायनाला घेतलेलं आहे. शांघायला हे मी नेल्स घेतले होते. म्हटलं लावू लावू, पण लावलेच नाही. आणि मला आवडले होते, डिझाईन पण वेगळी होती, तर हे लावेल कधीतरी. आता तर वेळ नाही आहे, आता तर खूप जास्त कामं आहे. आणि हे ॲक्च्युली हे हां, तर हे बीजिंगचं सोविनियर आहे, हे बघा हे. आणि त्यानंतर मग हे आहे जपानचं सोविनियर. आणि हे जपानचं पण खूप छान आहे. सगळ्या गोष्टी होत्या, माउंट फुजी पण, परत तिथले बुलेट ट्रेन, परत तिथला जो ट्रेडिशनल लुक आहे ते. आणि परत आम्ही एका त्या गेटला गेलो होतो, तर त्याचं पण आहे डिझाईन ह्यामध्ये बघा इथे. आणि हा एक मी जाऊन दाखवते म्हणजे तुम्हाला बघता येईल. त्यानंतर हा साऊथ कोरियाचा खूप क्यूटसा असा सोविनियर आहे बघा, सोविनियर मॅग्नेट खूप सुंदर आहे. त्यानंतर दुसरा सोविनियर आहे, आम्ही साऊथ कोरिया आणि नॉर्थ कोरियाला गेलो होतो, तर तिथली जी बॉर्डर आहे तर त्याचा पण एक सोविनियर होता. स्पेशली हा मनोजला खूप आवडला होता, तर हा तो एक छोटासा क्यूटसा आहे. त्यानंतर अजून एक सोविनियर आहे, हे जपानचं आहे. सॅनरिओ प्युरोलँडला आम्ही गेलो होतो, तर तिथे आम्हाला एक घ्यायचं होतं, परिबेला गेले होते आणि तो व्हिडिओ खरंच खूप अमेझिंग होता. आम्ही खूप एन्जॉय केलं होतं, स्पेशली परिबेलाने खूप एन्जॉय केलं होतं. तर तिथली आठवण तर पाहिजे, मग हे एक सोविनियर घेतलेलं आहे तुम्हाला, कारण की आम्ही 4 देश जरी गेलो तरी वेगवेगळ्या सिटीजमध्ये गेलो होतो, तर मग वेगवेगळ्या सिटीजचे सुद्धा आम्ही सोविनियर घेतलेले आहे. हां, आणि त्यानंतर मग अजून एक सोविनियर आहे, हे जपानचं आहे, हे पण जपानचं आहे. आणि आम्ही लाफिंग बुद्धा पण, हा हा म्हणजे जपानचंच आहे का ॲक्च्युली.
हे टोकियोचं आहे. हे टोकियोचं आहे.
हे बघा, हे टोकियो मधलं घेतलं आम्ही. आम्ही टोकियोला पण गेलो होतो, तिथलं आहे. पण तो लाफिंग बुद्धा दे ना.
लाफिंग बुद्धा.
हा हा, तर आम्ही तिथून एक लाफिंग बुद्धा पण घेतला होता. तर ऍक्च्युली ना हे लोक लाफिंग बुद्धा नाही, हे ऍक्च्युली कॅट आहे. आणि तिथले लोक आहे ना खूप मानतात याला, कारण की प्रत्येक ठिकाणी शॉपमध्ये, घरामध्ये हे होतं. आणि आपल्या ते चायनामध्ये पण मी हे बघितलेलं आहे, जपानला पण मी हे बघितलं होतं. तर हे मी या विंडोमध्ये ठेवलं होतं.
आणि लाफिंग कॅट पण बोलतात ना.
आणि हो हो हो, लाफिंग कॅट म्हणतात त्याला. आणि मी कॅट घेतलेले आहे सॅनिवे प्युरोलँड इथून, कारण की मला हे किचन खूप आवडलं होतं, तर माझ्या बॅगला मी हे नक्की लावणार आहे. आणि काय काय लोकांना तिथे इतकी क्रेज होती, तुम्हाला सांगते, सेम कपडे, सेम ते क्लिप लावणं, सेम तो गेटअप करणं, त्याच्यानंतर मग बॅगला वेगवेगळे असे किचन लावणे आणि एकदम असं पूर्ण गेटअप करून आले होते ते. कारण की त्यांना सुद्धा किती क्रेज आहे, ते जे त्यांचे जे वेगवेगळे जे कॅरेक्टर्स असतील तर त्यांचं किती वेळ असेल त्यांना, तर सेम त्यांनी तसं केलं होतं. पण मला हॅलो किटी आवडते स्पेशली, म्हणून तिचं हे किचन घेतलेलं आहे.
मला पण हॅलो किटी आवडतं. माय मेलडी आलो.
हा हा, तर हे बघा, हे घेतलं. त्यानंतर परीचे आहे हे क्लिप्स, बेलाचे क्लिप्स मी तुम्हाला दाखवले. तर हे बघ परीला, हे मी परीचे चूज करत होती परीला, कारण परी खूप कन्फ्युज होत होती. तर परीला सांगितलं चल मी तुला हेल्प करते, तर हे एक तिने क्लिप घेतलेलं आहे. त्यानंतर मग हे एक घेतलेलं आहे, म्हणजे त्यांना सांगितलं 5-5 क्लिप तुम्ही सिलेक्ट करा, हे एक घेतलेलं आहे. त्यानंतर हे एक लकी क्लिप आहे, नाव लिहिलेलं आहे त्यावर, ते एक घेतलेलं आहे. त्यानंतर मग हे एक क्लिप घेतलेलं आहे तिने. आणि हे एक छोटंसं असं टेडी बिअरचं तिने एक क्लिप घेतलेलं आहे. आणि दोघींच्या मी वेगवेगळ्या पिशवीमध्ये क्लिप्स ठेवलेले आहे, जेणेकरून एकदम कन्फ्युज व्हायला नको. आणि ज्या वस्तू तुम्हाला दाखवलेल्या आहे त्या मी लगेचच साईडला ठेवते, जेणेकरून मला आहे ना पूर्ण दाखवता येईल. आणि तुम्हाला सांगितलं स्किन केअरचं तर मी नंतर दाखवणार आहे. तर लेडीज मार्केटला आम्ही गेलो होतो, तर इतक्या सुंदर वस्तू मी बघितलेल्या आहेत, त्या वस्तू मी कुठेच बघितलेल्या नाहीये, इतक्या आवडल्या मला खूप खूप. आणि ज्या फेमस वस्तू आहे तर त्या वस्तू मी घेतलेल्या आहे. आणि बेलाची पण एक बॅग घेतलेली आहे आम्ही, तुम्हाला दाखवले होते, अशी व्हाईट कलर आणि पिंक कलरची होती, कारण की तिची बॅग ती हरवून गेली होती, म्हणून मग मी तिला बसमध्ये हरवून गेली होती तिची बॅग, तर आम्ही तिला प्रॉमिस केलं होतं की तुला मी बॅग घेऊन दिली.
बसमध्ये
आणि त्या लेडीज मार्केट,
मी ती वरती पण पण ठेवून आणि ती कुठे गेलो?
हो ओके, तर मग तिला मी प्रॉमिस केलं होतं तुला बॅग घेऊन देईल, मग ती बॅग घेतली होती. तर चायनामध्ये ही एक टी घेतली होती, टी घेतलेली आहे आम्ही. आणि टर्की सारखंच होतं, वेगवेगळ्या टी होत्या, फक्त एवढंच होतं की हे लोक चायनामध्ये असे फोर्स करत नव्हते, घ्या घ्या तुम्ही, ट्राय करायला देत होते. तर मला एक टी आवडली होती, तर मग मी ही एक घेतलेली आहे. आणि त्यांना 100 ग्राम्स घेतलेले आहे मी फक्त, कारण की पिणार का नाही किंवा घरी आल्याच्या नंतर तशी टेस्ट लागतच नाही जशी आपण तिथं टेस्ट करतो. तर मग हे 100 ग्राम्स. आणि त्यानंतर माझ्या मोबाईलचं कव्हर आहे, ती मी अगोदर तुम्हाला दाखवलं होतं, एक स्काय ब्लूचं लावलेलं आहे. आणि त्यानंतर हे मी हे एक घेतलेलं आहे मोबाईलचं कव्हर, हे बघा.
शिप.
हे मला एक सोबर पाहिजे होतं म्हणून मी हे एक घेतलं. त्यानंतर मग इथे आम्ही हे घेतलेलं आहे टोरी गेट. तर हे बघा, तुम्हाला सांगितलेलं आम्ही जी विश, हो, तर जी विश आम्ही मागितलेली आहे ती या टोरी गेटवर लिहिलेली आहे आणि हे आता आम्ही कुठेतरी लावणार आहोत घरामध्येच.
आपण ते 20 मागवले.
आणि खूप सुंदर आठवण आहे, जेव्हा पण आम्ही या टोरी गेटला बघणार ना तर आम्हाला जपानची आठवण येणार. खूप सारे ना टोरी गेट होते आणि तिथे 1000 असे टोरी गेट होते. त्या टोरी गेटमधून मी एक रील पण बनवली होती आणि खरंच तिथे गेल्यानंतर मला असं सगळे म्हणतात की इच्छा पूर्ण होतात, पण माझ्या ज्या इच्छा आहेत त्या मी मागितलेल्या आहेत, तर बघूया पूर्ण होता का नाही. पण हे बघा, हे टोरी गेट घेतलेले आहे, ऑरेंज कलरचेच होते टोरी गेट तिथे सगळीकडे. त्यानंतर किचन घेतलेले आहे परीसाठी, तर तिने नाही, हे माझं किचन आहे आणि हे परीचं आहे, तर सेम घेतलेलं आहे आम्ही.
हा,
तर मला पिंक कलर आवडतो, तर पिंक कलरमध्ये हे एक होतं किचन आणि परीने हे एकदम काय म्हणता याला, light pink colour आहे, एकदमच baby pink नाहीये बाबा, एकदम लाईट पिंक आहे.
light pink, baby pink, light
तर हे किचन घेतलेलं आहे मी, हे किचन घेतलेलं आहे बघा. त्यानंतर मग त्या तिथे ना खूप सुंदर सुंदर ब्रेसलेट सुद्धा होते, मी तुम्हाला दाखवले होते. आणि अगेन परीसाठी माझ्यासाठी हे छोटेसे ना असे ब्रेसलेट घेतलेले आहे, खूप सुंदर सुंदर आहे ब्रेसलेट आहे बघा. मी पिंक कलरचं घेतलेलं आहे आणि परीने पर्पल कलर, कारण की परीला पर्पल कलर आवडतो म्हणून. आणि बेलाला काय पाहिजे नव्हतं, बेलाला विचारलं तुला घ्यायचं आहे का, तर बेला म्हणते मला नाही पाहिजे. तर अगेन एक ब्रेसलेट घेतलेला आहे मी, हे बेलासाठी घेतलेलं आहे मी, हे बघा, कारण की तिने हे घेतलं नव्हतं म्हणून मग मी तिच्यासाठी हे घेतलं बेलासाठी. त्यानंतर आम्ही हाँगकाँगचं हे सोविनियर घेतलेलं आहे, सगळंच आहे त्यामध्ये, तर त्यामुळे मग आम्ही हे घेतलं.
rubber आहे, रबर.
हो, रबरचं आहे, हाँगकाँगचं आहे हे आहे. आणि त्यानंतर मग इथे एक सोविनियर आहे, तर हे आम्ही तिथे गेलो होतो हिरोशिमाला, तर हिरोशिमाचं आहे हे. हे बघा, डिअर दिसत असेल तुम्हाला, हो, नारा पार्कचं आहे, हिरोशिमामध्येच आहे ते, तर तिथून आम्ही हे घेतलं.
Deer park, Nara park किन्ना Deer park.
त्यानंतर आम्ही जपानला होतो, तर जपानला तुम्हाला मी सांगितलं होतं किटकॅटचे जे प्रकार आहे ते 100 पेक्षा जास्त होते आणि इतके लोक शॉपिंग करत होते, स्पेशली चॉकलेट्स. तर मी खूप अति असे चॉकलेट्स आणलेले नाहीये, मला असं वाटतं थोडे लिमिटमध्ये चॉकलेट्स घेतले ना तरच बरं, कारण की शुगरचा इंटेक खूप जास्त व्हायला नको म्हणून. तर हे बघा, हे एक मी किवी आणि पीचच्या फ्लेवरचं हे घेतलेलं आहे चॉकलेट, शुगर फ्री जेली आहे ॲक्च्युली. शुगर फ्री जेली जरी म्हटले तरी पण शुगर असतेच त्यामध्ये. तर हे बघा, हे एक पॅकेट घेतलेलं आहे आणि हे जेली चॉकलेट्सचे प्रकार इतके जास्त होते, किटकॅटचे वेगवेगळे प्रकार होते, जेलीमध्ये खूप जास्त होते. त्यानंतर अजून शुगर कोटिंगचे ते एक वेगळे चॉकलेट्स होते, खूप सारे होते. आम्ही तर ॲक्च्युली खूप कन्फ्यूज झालो. आणि अजून एक मँगोचे जेली फ्लेवरचे ना घेतलेले आहे चॉकलेट, मँगो आणि कोकोनटचे घेतलेले आहे. आणि एक पॅकेट काय दोन पॅकेट तर संपून गेलेले आहे ॲक्च्युली. हे जे तुम्हाला दिसते ना, हे असं एक पॅकेट होतं तर ते संपून गेलं, परिबेलाने संपून टाकलं. आणि असंच एक मँगोचं पण होतं, ते फक्त मँगोचंच होतं, तर ते संपून टाकलं. असे दोन पॅकेट संपलेले आहे चॉकलेट्सचे. तर हे एक मँगो आणि कोकोनटचं हे, आणि हे आहे लिचीचं, हे बघा. तर आता हे मग विचार केला, हे अगोदर आहे ना तुम्हाला दाखवून देऊ, नंतर हळूहळू खायला सुरुवात करू. अरे बघा हे. आणि परिबेलाला तर काही कंट्रोल नाही झाले, त्यांनी ते दोन पॅकेट संपून टाकले. आणि त्यानंतर हे अजून एक चॉकलेट आहे, Soybean chocolate आहे हे, बघा, माचाचं आहे ॲक्च्युली.
Soybean chocolate.
एक छोटंसंच पॅकेट घेतलेलं आहे आम्ही. थांबा. आणि हे आम्ही कुठून घेतलं माहिती आहे का? जिथे साऊथ कोरिया नॉर्थ कोरियाची बॉर्डर आहे ना, तिथे एक स्टोअर होतं. तुम्हाला सांगितलं का तिथल्या शेतकऱ्यांना ते लोक खूप सपोर्ट करतात. तिथले सोयाबीन खूप जास्त उगवतात, त्यानंतर वेगवेगळे तांदळाचे प्रकार, तर खूप सारे शेती करतात तिथे DMZला.
DMZ.
आणि त्यानंतर ही एक बॅग घेतली मी जपानला, आणि परीने पण एक स्ट्रॉबेरीची घेतली होती, ती आता त्याच्यामध्ये टिफिन आणि वॉटर बॉटल घेऊन घेऊन जाते. पण मला आहे ना ॲक्च्युली ना हे आवडलं होतं. हे बा, परीने हे स्ट्रॉबेरीचं घेतली होती बॅग तिच्यासाठी, आणि मी एक माझ्यासाठी ना हे घेतलेलं आहे बघा, जपानचं नाव लिहिलेलं आहे. तर ही बॅग मला ॲक्च्युली खूप आवडली बघा.
Japan.
आणि त्यांचं इथे असं गेटअप पूर्ण करून आणि ते सगळं असं फ्लावरचं पिंक कलर पण होतं.
And Japan Maiko.
हो, तर जपान मायकोची ही एक बॅग घेतलेली आहे.
Thank you.
आणि तुम्ही विचार करणार आता तुमच्या तिघांसाठीच तुम्ही वस्तू घेतल्या, मनोजला काय घेतलेलं नाही का? तर मनोजने त्यांच्यासाठी शूज घेतलेले आहे आणि त्यांना जे सोव्हिनियर्स आवडतात तर ते त्यांनी घेतलेले आहे. हे बघा, हे शूज घेतलेले आहे मनोजसाठी, आणि मनोजला शूज खूप आवडतात आणि सोव्हिनियर्स. तर हे शूज मनोजसाठी घेतलेले आहे. आमच्या त्या छोट्या छोट्या वस्तू आहे, पण मनोजने एकच वस्तू घेतली आणि चांगल्या किमतीची घेतलेली आहे. आणि घरात अरोमा येण्यासाठी सुंदर हे आम्ही एक काय म्हणतात त्याला, Remedy नाही, वेगवेगळे फ्लावर्स होते असे, lavender flower.
Mint.
Actually lavender fragrance मला खूप आवडतो, तर याच्यामध्ये लेव्हेंडर फ्लावर पण होते आणि अजून वेगवेगळे फ्लावर मिक्स करून ना घरात आहे ना छान असा अरोमा यावा म्हणून हे एक घेतलेलं आहे. आणि हे आम्हाला कुठे दिसलं होतं ॲक्च्युली, हे शांघायला होतो, आम्ही वॉटर पार्कला गेलो होतो ना, तर ते पण तुम्हाला मी दाखवलं होतं, त्या शॉपमधनं मी घेतलं होतं. तर ते हे आहे, ते ओपन केल्याच्या नंतर इतका सुंदर सुगंध येतो. तर मी एकच घेतलं.
आणि मोगरा पण होता याच्यामध्ये. मला माहित नाही आता तिथे मोगऱ्याची शेती होते का नाही, पण मोगऱ्याचा पण वास येत आहे. लेव्हेंडर फ्लावर आहे, त्याचा पण मस्त सुंदर असा सुगंध येत आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मग ते मी मेकअपमध्ये सॉरी स्किन केअर प्रोडक्ट्स घेतले, बस that's it.
आणि मम्मा, हे म्युझिक बॉक्स.
आणि हा हे म्युझिक बॉक्स हे राहून गेलं होतं, हे मनोजने त्यांचा ऑफिस रूम आहे ना त्याच्यासाठी घेतलं होतं. तर असं राऊंड करायचं म्युझिक
आपण हे का घेतलं?
पप्पाने घेतलं.
Traditional Shanghai music.
हां हो, Music आहे. आणि असं आपण त्याला केलं ना, फिरवलं ना, तर मग असं म्युझिक येतं. तर मनोजला हे खूप आवडलं, तर मनोजने त्यांच्या ऑफिसच्या रूमसाठी घेतलेलं आहे म्युझिक बॉक्स.
Music box.
हे ठेवून दे बाबा त्याच्यामध्ये. तर एवढ्या वस्तू घेतलेल्या आहे आणि I hope तुम्हाला या वस्तू ज्या आहे त्या खूप आवडल्या असतील. आणि आता या वस्तू कशा तुम्हाला दाखव, अरे अजून चॉकलेट्स आहे, सॉरी दाखवलंच नाही तुम्हाला हे एक पॅकेट मी. हां, तर हे किटकॅटचं एक घेतलेलं आहे आम्ही पॅकेट, तर त्याच्यामधले पण अर्धे संपून टाकलेले आहे परिबेलाने आणि काही मी पण खाल्ले होते मागच्या वेळेस, तर हे पॅकेट त्यानंतर खाल्लेच नाही आणि म्हटलं तुम्हाला दाखवायचं आहे.
हा, हे किती आहे? एक पीचला.
आणि त्यानंतर अजून एक स्ट्रॉबेरी फ्लेवरचं किटकॅट आहे, ते एक घेतलेलं आहे आम्ही बघा.
ते पण खाल्लं.
ते नाही, ते पूर्ण पॅकेट नाही खाल्लं तुम्ही.
हाय ना, खाल्लं.
नाही ना, नाही ना, पूर्ण पॅकेट आहे बाबा.
ना, ते
<laughs> आणि त्यानंतर किटकॅटचं अजून एक घेतलेला आहे. हा कोणता फ्लेवर आहे परी?
दाखव.
स्वीट पॉटॅटो आहे, पर्पल स्वीट पॉटॅटो आहे किटकॅटचा प्रकार. हे बघा, इतके वेगवेगळे प्रकार. माछा तर एवढं तिथं फेमस आहे. भरपूर लोक माचाचे ना चॉकलेट्स घेत होते, किटकॅटमधले जे प्रकार असतात ना माचामधले, तर ते घेत होते आणि खूप लोक शॉपिंग करत होते ॲक्च्युली. आणि तुम्हाला सांगू का, मी ना जेव्हापासून स्किन केअर पण माझं करायला सुरुवात केली ना, तर इतकी छान माझी स्किन झालेली आहे. तर दाखवेल मी तुम्हाला. आणि विदाऊट फिल्टर, मी काय फिल्टर लावूनच माझी स्किन दाखवते असं नाहीये, विदाऊट फिल्टर पण मी तुम्हाला स्किन दाखवते. तसं पण माझ्या चेहऱ्यावर काय कसं खूप पिंपल्स वगैरे असं काहीच नव्हतं, पण आपली स्किन जी आहे ओपन पोर्स वगैरे असतात किंवा आपल्या स्किनमध्ये थोडंफार असं पिगमेंटेशन वगैरे दिसत नाही चेहऱ्यावर, पण इंटरनली ते असं असतं. तर त्या सगळ्या गोष्टी कशा मी हे केल्या आणि ट्रीटमेंट घेतली होती, तर त्याबद्दल जेव्हा मी स्किन केअरचा व्हिडिओ बनवणार तर त्याबद्दल तर मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करणारच. पण या ज्या वस्तू आहे आता व्यवस्थित जागेवर ठेवायच्या आहे, नुसतं असं ठेवायला मला आवडत नाही. आणि हो, हे जेवढे पण सोविनियर आहे ना, आता मी बाजूला काढते आणि लगेचच फ्रीजला लावून देते, जेणेकरून हे सगळं कमी होऊन जाणार. आता हे बाजूला काढते. हे बघा, सामान पण आणायचं आहे, त्याची पण वेगळी लिस्ट केलेली आहे आम्ही.
तर हे बघा, परीन बेलाला सांगितलं तुम्ही परी ओपन करून दे, मी लावते ते ओपन करून दे फक्त. बेला तू पण ओपन कर आणि दीदी तू पण ओपन कर. हे घे परी, तू कर बाकीचं ओपन आणि मी लावते. सांग फक्त ओपन करून द्या मला.
मी एक ठेवलं.
हा, मी लावते बाकीचं. सांग तू व्यवस्थित लावायचं ना. अजून कुठे गेलं?
आणि हे पण घ्यायचे.
हे कोणतं आहे ग बेला?
हा? हे तू एक ठेवून दे.
हे सँडविच पुरो लाईन.
ठीक आहे, करा तुम्हीच करा ओपन.
द्या मला ओपन करून द्या पटकन. चला.
हे बीजिंगचे म्हणजे आपण लाईन मध्ये करू, मग DMZ ते चालू करू, मग जपान.
हो, हे मोठे मोठे आपण लावू असं. तर आम्हाला एवढं फिरायचं आहे, तर फ्रीजचे हे दोन्ही डोर्स आहे ना, ते पूर्ण आम्हाला भरून टाकायचे आहेत.
घे मम्मा.
हे बघा, त्या साईडला लावू का इथे, का या साईडलाच लावू?
आपण कुठून घेतलं होतं?
इथे ते टोकियो.
हे बघा,
हा, तो
दे बाबू. आणि त्यांना इतकं आवडतंय, त्यांना त्या छोट्या छोट्या वस्तू घेतल्या. स्पेशली आम्ही लेडीज मार्केटमध्ये गेलो होतो ना, तर त्यांना इतकं छान वाटत होतं छोट्या छोट्या वस्तू, म्हणजे उदाहरण आणि ब्रेसलेट वगैरे, तर ते पण खूप छान होतं. हां, अरे वा,
लावू का मी एक?
नाही मी लावते, थांब आता वरती ते.
हे मी पकडते.
हे बघा, हे आपण गेलो होतो ना हिरोशिमाला, छान आहे.
आणि मी हे लावते.
सैनिक लँड.
ये सँड्रियो प्युरोलँड,
नाही, हे पुरोलांचं नाही बेला, हे जे होतं ना बुसांचं आहे.
हे बुसानचं आहे बाबू, सँड्रियो प्युरोलँडचं हे बाबू.
आपण तिथे गेलो होतो.
हे थोडंसं सिमिलर आहे ना, त्यामुळे कन्फ्युजन झालं तुला. झाले, संपले
हा,
ठीक आहे, खूप नव्हते मग, एवढे काही नव्हते.
संपले. हो, काय काय हे ना, हा हे बघा, ते आता एवढे तर लावलेले आहे.
आपलं असं आपण बॅगला लावू.
हे काय वर्षापूर्वीचे आणि हे आत्ताचे बघा एवढे.
मग मी हे ठेवू का ते खिडकीमध्ये?
आणि हो दाखवलं फॅमिलीचं, तर हे पण आता लावू आपण इथे.
हा, थोडं हे दाखवलं का तू? हे थोड्या वेळाने लाव.
आम्ही लाव.
लाव बाबू, मी परीचं सांगितलं होतं तुम्हाला का परी लावणार आहे हे.
मी पण एक लाव.
थांबा, असं आपण
हे मग हे ना ग्रेप, हे आपण हे चेंज करू म्हणजे मग हा असं असंच हो ना.
हे असं करू शकतो ना इथे, असं असं लावायचं की इथे लावायचे, तिथे असं मस्त असं असं कसं मध्ये कसं दिसणार ते?
हा, मध्ये ठेवूया. ठीक आहे, बघ कसं ठेवायचं.
एक तर त्या साईडला किंवा या साईडला. मला असं वाटतं त्या साईडला बेस्ट राहील ना असं परी, हा ना.
चालेल, ठीक आहे.
पप्पा, तुम्हाला असं पाहिजे का काय असं पाहिजे?
मग असं.
दोन्ही सेमच आहे का?
सेमच आहे.
आता हे टुरी गेटचं आपल्याला कुठं लावायचं आहे का? तुमचे किचन तुम्हाला तुम्हाला बॅगला लावायचं तर लावा.
आणि माझ्या ते दुसरी बॅग.
हा, ही पण घे. ही बॅग आहे ना तुझी, जी क्रॉस बॅग असेल ना बाबू, त्याला लाव. हा हे घे.
मम्मा, तू दीदीला दोन किचन्स का घेतलं? हा, मला हे बॅग आहे.
एक तुझ्या बॅगमध्ये ना बेला, असं का म्हणते मी तुमच्या दोघींना सेम सेम घेतलं बेला.
मम्मा, माझं क्लिप
हे टी बनवायची आपण संध्याकाळी बनवू.
हो काय, हो हे घे तुझे क्लिप्स आहे, दोघींनी सांभाळून ठेवा क्लिप्स.
टी बनवू संध्याकाळी आपण.
आणि तुझं हे ब्रेसलेट आणि बघ यांच्या यांच्या वस्तू देते देते तुझं बाबा कुठं गेलं, इथे होते बघ हे तुझं.
आणि माझं ब्रेसलेट,
ओके
माझं
हो फिट होणार, ते ॲडजस्टेबल आहे ना बाबू.
हे हे ठेवू का पप्पाच्या रूममध्ये?
हा पप्पाच्या रूममध्ये
हे स्पेशल चॉकलेट्स आहे, ते लोकल चॉकलेट्स आहे ते जे हां DMZचे जे एक टाउन आहे तिथे, जे DMZच्या एरियामध्ये तिथे हे सोयाबीनचे चॉकलेट्स बनवतात, खूप फेमस आहे.
आपण गेलो होतो ना DMZ ला. हा मी पहिल्यांदा ॲक्च्युली सोयाबीनचे चॉकलेट्स बघते. त्याच्या अगोदर असे आपल्याला नॉर्मल माहिती आहे. आणि ज्या किटकॅट मधले एवढे प्रकार मी मगाशीच सांगितलं की ते फक्त आपल्याला जपानमध्येच बघायला मिळतात.
हो.
आणि हे ब्रेसलेट किती सुंदर आहे ब्रेसलेट आहे बघा ना हे. आणि बॅग काय म्हणतो,
काय म्हणते परिबेला, तुम्ही बोला आता.
Thank you.
Thank you.
Welcome.
अरे तू welcome का बोलली?
<laughs>
Thank you बोलली.
तुझे पोनी बांधायची आहे छान. ओके, दीदीचं पण आवरून आलं बघा. हा टोरी गेट
हा.
आपण ते अम्मा
त्या साईडला लावू आपण, आपलं जे आहे ना विंडो तर तिथे असं समोर लावू, एका साईडला, त्या साईडला लावलेलं, एका साईडला लावलेलं आहे आपण.
हे आपण असं करू.
आणि ते चायनाचं पण आपण घेतलं होतं ना ते गेटचं, ते पण लावलं आपण. या माझ्या ज्या वस्तू आहेत त्या पण मी साईडला काढून ठेवते. मग अशीच घरी आले मी आणि खूप दिवसानंतर आलो, तर मग थोडंसं बाहेर पडलो तर बरं वाटतं लक्झमबर्गमध्ये. आणि वस्तू घेऊन आले, भाजीपाला घेऊन आलेले आहे आतापुरतं. तर पूर्ण जेव्हा स्वयंपाक बनवेल तर मी तुम्हाला दाखवेन, नाही तर नॉर्मल आम्ही ना खिचडी किंवा वरण भातच बनवला होता, पण वरण भात भाजी पोळी असं बनवलेलं नाही आहे. आणि बघूया कसं होतं आणि दाखवेन तुम्हाला. फक्त फ्रूट्स वगैरे राहिलेले आहे ते आता आम्ही आणू आज, आत्ता नाही तर मग उद्या सकाळी आम्ही फ्रूट्स वगैरे आणायला जाऊ, तेव्हा त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणारच. आणि या ज्या वस्तू आणल्या होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.